हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले सबस्क्रायबर ईशा देसाई यांनी विचारले, मॅडम जरा लँग्वेज पॉलिटिक्सवर बोला ना. हो, हल्ली चाललेला आहे. मी माझी मतं अगदी प्रामाणिकपणे मांडतीये. हे बघा, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, be a Roman when you are in Rome. त्यामुळे माझं मत तरी असं आहे, आपण महाराष्ट्रात राहतो ना, मग आपण marathi शिकायला पाहिजे. नुसती भाषा नव्हे, इथली संस्कृती हे सगळं शिकलं तरच तुम्ही माणसाचे जवळ जाऊ शकता. फक्त म महाराष्ट्राच म्हणत नाही मी, सपोज आपण गुजरातला गेलो, तिथे राहायला लागलो, मग आपल्याला गरजेचं आहे गुजराती शिकणं, तिथले लोकांशी संवाद साधायला, त्यांचे जवळ जायला. भाषा ही एक कम्युनिकेशन आहे. त्यामुळे माझं ठाम मत आहे, जिथे आपण राहतो ती भाषा, ती संस्कृती हे आपण आत्मसात केलं का नाही, आपण लोकांचे जवळ जाऊ शकतो. आहो, आता माझं विचारला तर माझा जन्म कर्नाटकातला, लग्न होऊन मी महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात मला सर्व काही दिलं, प्रेम दिलं, आदर दिला, पैसा दिला, संस्कार दिले. एवढं सगळं मला दिल्यावर मी महाराष्ट्राला कायम ऋणी राहणार का नाही? आज मी महाराष्ट्रीयनच आहे. कोणी मी नॉर्थ इंडियाला गेलं, विचारलं तुम्ही कुठले आहे, मी महाराष्ट्रीयनच म्हणते. मग हे चुकलं काय? आपण इथलं खातो, पितो, राहतो, इथलं ऑक्सिजन घेतो, मग आपल्याला marathi शिकायला काय प्रॉब्लेम आहे? मी असं म्हणत नाही तुम्ही पाऊल ठेवलात की लगेच तुम्हाला marathi यायला पाहिजे, नाही. थोडे दिवस जातील, महिने जातील. अहो, तुम्ही पंधरा वर्ष तीस वर्ष राहता आणि नाही marathi नाही आता है, नाही बोलूंगा असं म्हणता, मग समोरचा पण तुम्हाला तेच भाषेत दाखवणार ना. असं म्हणा ना, हो थोडी थोडी येते, शिकतोय. आताच आलेलं असाल तर लोक समजून घेऊ शकतात तुम्हाला. त्यामुळे आपण कुठेही कुठल्या राज्यात गेलो तरी आपल्याला थोडंफार तरी तिथली भाषा शिकायला पाहिजे.
अहो, मी नांदेडला राहताना आमचे एक नेबर होते, एल आय सीत मॅनेजर. ते चार वर्ष बँगलोरला होते, उत्तम कानडी बोलायचे. इथे चार वर्ष होते महाराष्ट्रात, marathi उत्तम शिकायला बोलायला शिकले. आणि आता त्यांची परवा पटनाला बदली झाली आहे एक तारखेला. भाषा म्हणजे किती सुंदर हे आहे. कुठलीही नवीन भाषा शिकणं एक सुंदर कला आहे आणि माणूस शिकतो. फक्त तुमचं हृदय ओपन असायला पाहिजे. आता माझी बहीण केरळमध्ये आहे, अहो ती मलयाळम एवढं सुंदर बोलतीये. किंवा तुम्ही कलेक्टर सगळे बघा ना, हां, ते ते राज्यात गेल्यावर म्हणजे त्यांना रिक्रुटमेंट तिथली मिळाली असली की किती सुंदर बोलतात त्या. पुण्यातल्या जोशी मॅडम त्रिचूरला केरळमध्ये कलेक्टर आहेत. marathi मुलगी असून किती सुंदर त्या भाषण सुद्धा देतात मलयाळममध्ये. इन the same way आपले कितीतरी महाराष्ट्रीयन कलेक्टर्स आहेत, बेंगालमध्ये आहेत, ओरिसामध्ये आहेत, ठाकरे ओरिसामध्ये आहेत, ते किती ओडियामध्ये सुंदर बोलतात. किंवा आपल्याकडे नितीन करीर होते, किती सुंदर marathi बोलायचे ते बेंगाली असून. फक्त आपलं हृदय जरा ओपन राहायला पाहिजे. हे आता झाला परप्रांतीयांविषयी. त्यामुळे माझं हे अगदी मत आहे, आपण जिथे जातो, जिथे राहतो, जिथे खातो, पितो, बोलतो, जगतो, ती भाषा आपण शिकायला पाहिजे. तरच तुम्ही लोकांचे जवळ जाऊ शकता, लोकांशी संवाद साधू शकता. आणि का नाही आता हे लोक नाही शिकणार नाही, मला येतच नाही म्हणतात, ह्याला आपण महाराष्ट्रीयन सुद्धा कारणीभूत आहोत. त्यांचं कसं इथे marathi न बोलता चालते, त्यामुळे ते शिकत नाही. उद्या त्यांचे त्यांना marathi शिवाय इथे ते धंदा करू शकत नाही, काही त्यांचं चालत नाही, नडते म्हटल्यावर ते आपोआप marathi शिकणार. तसं होत नाही इथे. उलट आपणच त्यांच्याशी हिंदीत बोलतो. हे बघा, आपण कुठे चुकतो, आपणच त्यांच्याशी हिंदीत बोलतो का? आपण मराठीत का बोलत नाही त्यांच्याशी? त्यांना शिकू देत शिकू देत ना आपली भाषा. इथे येऊन राहतात, इथे ते बिझनेस करतात, इथे पैसे मिळवतात, मग त्यांना शिकायला पाहिजे ही भाषा. त्यामुळे आपण त्यांच्याशी मराठीतच बोलायचं. आणि आपल्यातले किती लोक आपण आपण म्हणतो marathi आपली भाषा, आपली भाषा, अमुक तमुक. आपले मुलांना marathi मीडियम शाळेत आपण किती लोक पाठवतो.
हा पण विचार करूया ना. का आपण पाठवत नाही? का आज marathi शाळेंची अशी स्थिती झाली आहे? कोण कारणीभूत आहोत त्याला? त्यामुळे आपण मराठीसाठी काय करतो? आपण किती marathi पुस्तकं वाचतो किंवा आपण स्वतः marathi टिकावी, आपल्या राज्याची भाषा ती स्ट्रॉंग व्हावी म्हणून आपण काय प्रयत्न करतो, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपणही स्वतःलाही थोडंफार समजून घ्यायला पाहिजे. आणि एक गोष्ट म्हणजे आता मारामारी होते, marathi येत नाही म्हटलं की मारणं हे पण बरोबर नाही आहे. हां, आता सपोज आपण गुजरातमध्ये गेलो राहायला, आपल्याला गुजराती येत नाही म्हणून कोणी मारलं की चालेल का? नाही. शेवटी आपण इंडियन आहोत, नो डाऊट आपण शिकायला पाहिजे, नाही म्हणत नाही. आणि समोरच्या माणसालाही ओके शिकतोय मी, आत्ताच नवीन आलोय, थोडी थोडी marathi येते असं बोललं की समजू शकतो. त्यामुळे समोरच्या माणसालाही अरेरावी करू नये. त्यांनी अरेरावी केली की त्यांना त्या पद्धतीनं उत्तर मिळेल. आणि आपण सगळे भारत देशाचे नागरिक आहोत, सिटीजन्स ऑफ इंडिया. आपल्याला कुठेही जाऊन नोकरी म्हणा, बिझनेस म्हणा करायचं स्वातंत्र्य आहे, बरोबर आहे. पण ॲट the same time आपल्याला तिथे लोकांचं प्रेम, विश्वास किंवा आपल्यालाच आनंदानं जगायचं असलं तर आपण त्यांची भाषा आत्मसात करायला पाहिजे, त्यांची संस्कृती पण शिकून घ्यायला पाहिजे, तरच आपण टिकणार आहोत, आपल्यालाही प्रेम मिळणार, आपणही आनंदी राहणार. नाही ते नाही उपयोगाचं नुसतं अरेरावी करून. अहो आपण दुसऱ्याचे हेच जातो, नो डाऊट आपण इंडियन्स आहोत, आपले सर्वांचं इंडिया आहे, ठीक आहे, पण महाराष्ट्र पण marathi माणसांचा आहे ना, इथली भाषा marathi आहे ना, मग ते भाषेला पण मान देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे माझं तर मत आहे, कोणी इथे महाराष्ट्रात येऊन नाही मी marathi शिकणारच नाही आहे, मला नाही येत येत, आम्ही आमची दुकानं बंद केलं की तुमचं कसं चालते बघा, अशी अरेरावी करू नये. आहे ना तुमच्या अंगात दम, करा बंद.
दोन तीन दिवस नव्हे, महिनाभर करा, सहा महिने करा, आमचं काही नडणार नाही, तुमचं काही होते हे बघा. हां, त्यामुळे असं अशी मस्ती तर दाखवू नये. तुम्ही आलात म्हणा ओके, राहावा ना, प्रेमानं राहावा. हां, नो डाऊट, मला माहीत आहे आज महाराष्ट्र एवढं top most financial capital of India झालेलं आहे. ते ह्याला कितीतरी गुजराती लोकांचं सपोर्ट आहे, ते कारणीभूत आहेत, किंवा आणि कुठले राज्यातले, मेनली गुजराती म्हणून मी गुजरातचं नाव घेते, बाकी राज्याचे लोकांचं थोडंफार त्याला पाठिंबा आहे, त्यांचाही आहे. किंवा पूर्ण भारतातले कितीतरी राज्याचे लोक महाराष्ट्रात येतात कामाला, का इथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्यांच्या गावात त्यांना नोकरी मिळत नाही म्हणून ते महाराष्ट्रात येतात. आणि महाराष्ट्र तुम्हाला तुमचे रोजची भाकरी देते म्हटल्यावर आपण कसं वागावं हे प्रत्येकानं विचार करण्याचं एक गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात आला की marathi शिका, तुम्हाला marathi बोला म्हटलं ते काहीही ते मला तरी चूक वाटत नाही, उलट मी सपोर्ट करीन. ओके, महाराष्ट्रात आहोत ना आपण, marathi शिकायला पाहिजे. उद्या केरळमध्ये आपण जाऊन राहिलो की आपल्याला तिथली भाषा थोडीफार शिकायला पाहिजे. गुजरातमध्ये जावा, गुजराती शिकायला पाहिजे थोडीफार. काम आपलं रोजचं काम आपल्याला चालू ठेवण्यापुरतं तरी आपल्याला शिकायला पाहिजे, काही चूक नाही आहे. तुम्हाला marathi शिका, marathi यायला पाहिजे म्हटलं की ते काही चूक नाही आहे. त्यामुळे तुम्ही नाही आम्ही शिकणारच नाही आहे, कोण आमचं काय हे करतं असं बोलू नका. म्हणा ना हो शिकतो आणि प्रयत्न करा, शिका. तसं marathi शिकायला काही अवघड नाही आहे, सोपं सोपी आहे. आणि शेवटी आपल्याला ग्रॅटिट्यूड पाहिजे का नाही हो? आता मला विचारलं तर मी म्हणतेच, मला जे काही प्रेम, नाव काय काय मिळालेलं आहे तर हे महाराष्ट्राने दिलेलं आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राला कायम ऋणी आहे. हे काय चुकते आहे तर ग्रॅटिट्यूड ठेवायला पाहिजे आपण. त्यामुळे ह्याच्या पुढे तरी जे कोणी लोक महाराष्ट्रात येतात, इथे आपलं रोजचं जीवनासाठी राबतात, काही तुमची नोकरी असो, बिझनेस असो, ॲटलिस्ट रोजचे बोलण्यातलं marathi शिकून घ्यायला पाहिजे. marathi संस्कार शिकून घ्यायला पाहिजे. खूप सुंदर भाषा आहे marathi, एवढं आपण जाणून घ्यावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. Have a good day.